सामान्य काळातील तेहतीसावा रविवार, सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, जागतिक गरिबांचा दिवस. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, ही संकटे येऊन गेल्यावर त्या दिवसात सूर्य अका अंधकारमय होईल आणि चंद्र प्रकाश देणार नाही. आकाशातून तारे गळून पडतील आणि आकाशातील बळे डळमळतील. तेव्हा मनुष्याचा पुत्र मोठ्या पराक्रमाने आणि वैभवाने मेघारूढ होऊन येत असलेला दृष्टीस पडेल. त्यावेळेस तो देवदूतांना पाठवून चार दिशांकडून, अर्थात पृथ्वीच्या सीमेपासून आकाशाच्या सीमेपर्यंत आपल्या निवडलेल्या लोकांस एकत्र करेल. अंजिराच्या झाडाचा दाखला घ्या. त्याची डहाळी कोमल झाली आणि तिला पाने फुटू लागली म्हणजे उन्हाळा जवळच आला आहे हे तुम्हाला कळते. त्याप्रमाणेच या गोष्टी घडत असलेल्या तुम्हाला दिसतील तेव्हा तो जवळ अगदी दाराशी येऊन ठेपला आहे असे समजा. मी तुम्हास खात्रीपूर्वक सांगतो की हे सर्व पूर्ण होईपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आकाश आणि पृथ्वी ही नष्ट होतील, परंतु माझी वचने नष्ट होणार नाही. आणखी त्या दिवस दिवसाविषयी आणि त्या घटकेविषयी कोणाला ठाऊक नाही, स्वर्गातील देवदूतांसही नाही, पुत्रालाही नाही, केवळ पित्याला ठाऊक आहे. चिंतन. विद्यार्थी परीक्षा झाल्यानंतर निकालाची आशेने वाट पाहतो. शेतकरी कुटुंबाचं पोट भरण्यासाठी शेतामध्ये खपत असतो. त्या भूमातेकडे चांगल्या पिकाची आशेने वाट पाहत असतो. सर्वसामान्य व्यक्ती कुटुंबाची देखभाल करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतो आणि महिन्याच्या अखेरीस दोन पैसे हातामध्ये मिळणार याची आशेने वाट पाहतो. दैनंदिन जीवन जग जगत असताना प्रत्येक व्यक्तीला आशा असते. आशा ही केवळ या जगा जगाची नव्हे तर सार्वकालिक जीवनाची देखील आहे. ही आशा म्हणजे परमेश्वराने आपल्यावर केलेली माया व न्याय आहे. आशेचे आजचे पहिले वाचन सांगते की परमेश्वर हा मायेचा व न्यायाचा स्रोत आहे. दानियलच्या पुस्तकामध्ये परमेश्वर जगाचा न्याय कसा करेल याचे वर्णन केले आहे. जे स्तुत्य आहेत ते अंध अंतराळाच्या प्रकाशामध्ये झळकतील व जे नीतिमान आहेत ते ताऱ्यांमध्ये चमकतील. जे शेवटपर्यंत परमेश्वराच्या प्रीतीमध्ये व नीतीमध्ये टिकून राहतील ते काळाच्या समाप्तीवेळी परमेश्वराचा गौरव पाहतील. आजचे दुसरे वाचन सांगते की परमेश्वराने न्याय व माया प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानात संपन्न केली आहे. पापाची नांगी प्रभू येशू ख्रिस्ताने ठेचून काढली आहे.
व पुनरुत्थानाचा आनंद आपल्या बलिदानाद्वारे प्रकट केलेला आहे. पुनरुत्थान नव्या जीवनाची आशा आहे. प्रभू येशू जगा जगासाठी अर्पण केलेल्या यज्ञ असून अर्पणासाठी आता कोणत्या पशुची गरज नाही, कारण प्रभू येशू हा परिपूर्ण यज्ञ आहे. आजचे शुभवर्तमान सांगते की प्रभू येशू पावित्र्याने व गौरवाने मंडित असून तो जगाचा न्याय करण्यासाठी नकळत प्रकट होईल. जीवनामध्ये अनेक असे प्रसंग अचानक व नकळत घडत असतात. मृत्यू हा अकस्मात येतो. नैसर्गिक आपत्ती अचानक घडते. चोरी, नुकसान, अपयश, नैराश्य अशा नैराश्यवादी गोष्टींना मनुष्य अचानक सामोरे जातो. या सर्व गोष्टींवर मनन करताना मानवाला जागृत व सतर्क राहणे फार गरजेचं आहे. काळाची समाप्तीपूर्वी अनेक गोष्टी घडतील आणि या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी पूर्वसूचना आहेत. आशावादी जीवन मी श्रद्धेमध्ये जगतो का? सार्वकालिक जीवनाच्या न्यायासाठी मी काय केले पाहिजे?